नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघत आहोत या ठिकाणी आधार कार्डाबाबत नवीन नियम शासनाने लागू केलेले आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला आधार कार्डाबाबत नवीन नियम काय लागू झाले आहे त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. तुम्ही जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम तसेच शासकीय केंद्र सरकार व राज्य सरकार संदर्भात महत्त्वाच्या योजना सांगितल्या जातात. तर आज मी तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डबाबत नवीन नियम लागू झालेले आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या आधार कार्डमधल्या त्रुटी तुम्ही सहजरित्या बदलू शकत होते. नाव, जन्मतारीख किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही सहज बदलू शकत होते, परंतु शासनाच्या नवीन नियमानुसार ते बदल करणं आता खूप कठीण झालेलं आहे. कारण आतापर्यंत तुम्ही जे तुमच्या चुका आधार कार्डमधले आधार कार्ड अपडेट करत होते तेव्हा तुम्ही सोप्या पद्धती खूप सोप्या इझिली तुमचं आधार कार्ड अपडेट करू शकत होते. परंतु आता शासनाने नवीन जी आर कसा काढलेला आहे की तुम्हाला अधिकृत कागदपत्र, सर्व प्रकारचे कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला दाखवावे लागणार आहेत, त्याच्यामुळेच तुमचं आधार कार्ड हे अपडेट होऊ शकते. तर ग्रामीण भागातील जी महिला आहेत, ग्रामीण भागातील जे लोक आहेत त्यांना तरी अशा प्रकारचे कागदपत्र उपलब्ध होणार नाहीत, म्हणून नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात अडचण या ठिकाणी होणार आहे. याच्यामागचा उद्देश, शासनाचा उद्देश याच्यामागचा असा आहे की गोपनीयता गोपनीयता आणि सुरक्षितता ही नागरिकांची जपावी आणि सुरक्षितता आणि गोपनीयता जपण्यासाठी शासनाने अशा प्रकारचे नियम या ठिकाणी लागू केलेले आहे. परंतु या नियमांचा सर्वसामान्य नागरिकांना खूप त्रास या ठिकाणी होत आहे. तर मित्रांनो, अधिक माहिती वाचण्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही सर्व माहिती तुम्ही वाचू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारच्या आपल्या चॅनलवरती सरकारी योजना सांगितल्या जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया दर्शवा.